सुरुवात करा कृष्णादा मध्ये आपलं सदस्य स्वागत आहे धन्यवाद विधानसभा आणि लोकसभेमध्ये आपल्या पक्षाकडून पक्षात जे पदाधिकारी होते म्हणजे राज्यपाल निवडणुकी असतील किंवा जिल्हा आणि गावाकडून आम्ही बघितलं इलेक्शन पिरियड मध्ये अशा पदाधिकाऱ्यांच्या हातालपट्टी झाल्या म्हणजे एकनिष्ठ कार्यकर्ते होते ते माळसेज तालुक्यामध्ये असतील त्यांना एन इलेक्शन च्या पिरियड मध्ये बाजूला व्हावं लागेल त्याबद्दल काय सांगा हे बघा पक्षामध्ये कारवाया होत राहतात पक्षामध्ये तक्रारी होत राहते आणि कोणता पक्ष कुठली तक्रार आहे त्याच्यावरती काय कारवाई करेल हा त्याचा इंटरनल भाग आहे प्रत्येक पक्षामध्ये एक काल तपासणी करायला आणि आलेल्या तक्रारी तक्रारींची एक शहानिशा करून त्याच्यावरती ऍक्शन घ्यायला एक कमिटी असते आणि त्या कमिटीच्या मागे आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी आहोत एवढंच नाही तर मी पुढे जाऊन सांगेन की वंचित बहुजन आघाडी हा महाराष्ट्रातला नाही तर भारतातला एकमेव पक्ष आहे ज्याच्यामध्ये कंप्लेंट घेण्यासाठी समीक्षा आघाडी ही बनवलेली आहे महिलांच्या विरोधात जे कोण अत्याचार पक्षामध्ये होतात किंवा पक्ष पदाधिकाऱ्यांकडनं होतात ती कंप्लेंट घेण्यासाठी सुद्धा वंचित बहुजन आघाडीकडे एक समीक्षा आघाडी आहे आणि येणाऱ्या सगळ्या तक्रारींकडे याच्या पुढे वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे लक्ष देऊन काम करेल

ज्या प्रकारे आ, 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 तीन टी सरकार की जी भूचर्च स्कीम होती मुख्यमंत्री माजी लाठी हो या योजनेमध्ये आपला सामाजिक न्याय विभागाचा जो पण निधी तिकडे वर्ग केला त्याबद्दल आपल्या पक्षाच्या वतीनं सरकारला धारेवर धरताना असं आम्हाला बघायला मिळालं कारण मीडिया ही खूप जाणीवपूर्वक चांगले मुद्दे इग्नोर करते हा महाराज तुमच्यावर सरळ सरळ आरोप तुम्ही बघितलं असेल तर वंचित बहुजन आघाडी हा विधानसभेमध्ये एकमेव पक्ष होता जो एस सी फंड डायव्हर्ट केला गेलाय गेला गेला तो धार्मिक कारणांसाठी वळवला गेलाय आणि दुसऱ्या बाजूला लाडकी बहीण योजनेसाठी वळवला गेलाय हे मुद्दे मांडणारे वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष होता जर आपल्या चॅनलने ते बातमी दाखवली असती तर आपल्या डोळ्यासमोर ती बातमी नक्कीच दिसली असती हे बघा येणाऱ्या ज्या स्वराज्य संस्था आहेत त्याची रणनीती आखण्याचा प्रत्येक निर्णय हा बाळासाहेब आंबेडकरांनी जिल्हा कमिटीवरती आहे आणि प्रत्येक शहर कमिटी प्रत्येक जिल्हा कमिटी हे तिकडची लोकल समीकरण बघून लोकल रणनीती आखून युती कोणाबरोबर करायची भाजप मधले तीन पक्ष सोडू हे आम्ही ठरतो दादा शेवटचा प्रश्न आपली चळवळ महाराष्ट्रामध्ये मोठी आहे चळवळीचा खूप मोठा इतिहास आहे परंतु तिकड उत्तर प्रदेश मध्ये काशीराम साहेबांनी इतिहास घडवला महाराष्ट्रात तर त्यांचा इतिहास आहे चळवळीचा मोठा इतिहास आहे परंतु आपली चळवळ कुठं तर थांबली असं वाटतंय माझी असं नाही माझं असं नाही म्हणणं की चळवळ थांबली कारण जर तुम्ही चळवळ या शब्दाचा आताच बघितलं तर तुम्हाला कळेल किती थांबत नाही चळवळ कळतच पण दुसऱ्या बाजूला तुम्ही बघितलं तर माझं असं म्हणणं नाहीये की चळवळ थांबवली किंवा चळवळ थांबली पण लोकांनी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना गुमराह करायचा प्रयत्न केला चुकीचे इश्यूज आणले त्यांना डायव्हर्ट केल्याची प्रयत्न केला चळवळीचा आणि एक महत्वाचं जे मोठं षडयंत्र महाराष्ट्रामध्ये नरवेळेस घडत राहिले की काही एका ठराविक समूहाच्या उच्च जातीय वर्गातल्या येणाऱ्या लोकांनी इकडच्या जितके पण आंबेडकरवादी लिडरशिप आले त्यांची बदनामी करायची एक खूप मोठी स्ट्रॅटेजी या महाराष्ट्रामध्ये केली आणि त्याच्या मागे या एका बाजूने आपण म्हणू की उच्च जातीय पुरोगाम्यांच्या या डावामध्ये बरेचसे पण आता पुढे येणारी जी तरुण आहेत त्यांना शिक्षणा होणारे पॉलिटिक्स समजत असल्यामुळे या षडयंत्रामध्ये किंवा बदनामीच्या डावामध्ये फसणार नाही आणि तुमच्या मुद्द्याच थेट उत्तर देत झालं तर उत्तर प्रदेश मध्ये एक मोठी ताकद

आणि ईव्हीएम मधन गफलात होते हा आमच्या पहिल्या दिवसापासून होता सोलापूरच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये गफलात कुठे कुठे त्याच्याहून महत्वाचं दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये जर आपण बघितलं असेल तर बाळासाहेबांची खूप महत्वाची केस आहे पाच वाजल्यानंतरच्या वोटिंग मध्ये की पाच वाजल्यानंतरच जे वोटिंग होत आणि बूथ संपल्यानंतर जे रिटर्निंग ऑफिसरच्या सहीनी शेवटचं पाकिट सील केलं जातं त्या दोन आकड्यांमध्ये फरक किती आहे आणि जर तुमच्याकडे तो फरक असला तर पाच नंतर झालेल्या मतांच्या टक्केवारीशी ते मॅच होतं की नाही हा एक महत्वाचा आमचा मुद्दा होता ज्याच्यावर आम्ही अजूनही औरंगाबादच्या कोर्टमध्ये ती केस चालू मुंबईच्या कोर्टामध्ये ती केस चालू आहे आणि त्याच मुद्द्यावर ती लढणार आणि तुम्हाला जर शोधायचं असेल तर एक छोटासा मी तुम्हाला एक्सपेरिमेंट करायचा इलेक्शन कमिशननी आपल्याला तीन आकडे दिले पहिला आकडा दिलाय महाराष्ट्रामध्ये किती वोटर आहेत बरोबर दुसरा आकडा दिलाय की कि महाराष्ट्रामध्ये किती टक्के वोटिंग झालं आणि तिसरा आकडा दिलाय की कि महाराष्ट्रामध्ये किती मतदान झालं आता जर तुम्ही लॉजिकनी किंवा साध्या गणितानी विचार केला तर महाराष्ट्रामध्ये किती टक्के वोटिंग झालं जर आपण महाराष्ट्राच्या टोटल नंबर ऑफ वोटर्स मधनं काढलं तर आपल्याला किती वोटिंग झालं याचा आकडा मिळेल पण याच इलेक्शन कमिशनचे तीन आकडे मॅच होत आहेत की नाही हे आपण तपासून बघा नक्कीच वंचित काय आणि निवडणुकीनंतर ते काय होतात फक्त ते वंचित तात्पुरता निवडणुकीपुरता वापर करतात तर अशांना उमेदवारी द्यावी का आणि जे आंबेडकर कारण्याशी जे निष्ठावंत असतात त्यांना त्यांना डावलतात तर तुम्ही असं कशावरून म्हणू शकता की यांनी आमचा वापर केला आणि आम्ही त्यांचा वापर केला हे आता गोपीचंद पडळकरांचा आम्ही वापर नाही केला साडेचार लाख अहो पण त्यांच्या नंतरचा उमेदवार होतो दादा जग त्यांना आम्ही पाठिंबा नाश्ता दिला तर ते गोपीचंदांचा गोपीचंदांचा आकडा पण नसता पार केला होता आम्हाला ती आकडेवारी जी भेटली ते गोपीचंद तर जसा उमेदवार पक्षाचा वापर करतात तसा हा पक्ष सुद्धा उमेदवारांचा आलेला वापर करतो हे इतिहास आहे दादा शेवटचा प्रश्न की राज्यामध्ये माहितेचं सरकार आहे हे केंद्रात एनडीएच सरकार आहे परंतु अलीकडच्या काळामध्ये बघितलं सरकारवर किंवा मोदी साहेबांवर प्रश्न उपस्थित केला तर त्या पत्रकारांना किंवा सामाजिक कार्यकर्त्यांवरती गुन्हे वगैरे दाखवण्यात आता याबद्दल आपली भूमिका काय राहते त्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीमागे किंवा त्या पत्रकारांच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत ठामपणे उभे आहोत आणि त्याच्याहून महत्वाचं ही लोकशाहीची गळचेपी आहे आणि हे संविधानात एका परत एका अर्थाने संविधान संपवण्याची पण कृती आहे जेव्हा तुम्ही लोकशाहीची इतक्या मोठ्या प्रमाणे गळचेपी करता आणि याच्या विरुद्ध आम्ही सतत उभे राहू भविष्यामध्ये खर तर बघितलं तर चळवळ आपल्या महाराष्ट्रात खूप मोठी आहे भविष्यात खरं तर समाजाचं स्वप्न आहे आंबेडकरी चळवळीचे ने, नेते एकत्र आले पाहिजे आणि नेते एकत्र आले तर, तर, एक तर, एक तर ना ना समाज एकत्र येईल परंतु असं होताना दिसत नाही समाजाचं स्वप्न की आंबेडकरी चळवळीचे मोठे नेते त्यांनी एकत्र व्हावं आदरणीय बाळासाहेबांनी त्यामध्ये हो लीड घ्यावं हे बघा समाजाचे मोठे नेते एकत्र आहेत ते सगळे वंचित बहुजन आघाडीमध्ये आहेत बाकी जितके डीलर होते समाजाने त्यांना साईडला फेकले आता त्यांची डीलरशिप उभी करण्याची डीलरशिप ठीक आहे थँक्यू Thank you.